जिल्ह्यात पावसाच्या हजेरीनंतर शेतकऱ्यांनी मिरची लागवडीला सुरुवात केली आहे. मागील आर्थिक वर्षात मिरचीची विक्रमी आवक बाजार समितीत झाली होती. विक्रमी आवक झाल्यामुळे मिरचीला चांगला भाव बाजार समितीत मिळाला होता. त्यामुळे यंदा देखील जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात मिरचीची लागवड होताना दिसत आहे. नंदुरबार जिल्ह्यात पावसाला सुरुवात झाली आहे, परंतु पाहिजे तसा पाऊस अजूनपर्यंत पडला नाही. परंतु बागायतदार शेतकऱ्यांनी पहिल्यापासूनच पीक लावण्यास सुरुवात केली आहे. यावर्षी नंदुरबार तालुक्यात मिरचीची मोठ्या प्रमाणात लागवड शेतकरी करत आहेत. मागील वर्षी मिरचीला चांगला भाव मिळाल्याने शेतकऱ्यांना मिरचीकडे लक्ष केंद्रित केले आहे. विकास पाटील यांनी आपल्या साडेचार एकर क्षेत्रात गौरी या वाणाची मिरची लावली आहे. दोन वर्षापासून विकास पाटील हे मिरची लागवड करीत आहेत. मिरचीचे उत्पन्न चांगल्या प्रकारे निघावे आणि कमी पाण्याचा वापर होऊन चांगल्या प्रकारे जगतील यासाठी विकास पाटील यांनी संपूर्ण क्षेत्रात मंचिंग टाकून अर्थात प्लास्टिकचे आच्छादन करून मिरची लागवड केली आहे. यामुळे अनावश्यक तण उगवत नाही व कमी पाण्यात चांगल्या प्रकारे पीक जगून उत्पन्न चांगले निघते. मागील आर्थिक वर्षाप्रमाणे यावर्षीही मिरचीची बाजारात विक्रमी आवक होऊन चांगला दर मिरचीला मिळेल अशी आशा शेतकऱ्यांकडून व्यक्त करण्यात येत आहे.
देवीदास पाटील, राहणार कोदा, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. हं. मी फार्मर आहे. ही आता इथं मिल्चिंग मिरची लावायची आहे. मल्चिंग टाकून मल्चिंगचा एक फायदा असा आहे की वय गवत वगैरे घाण हे उगत नाही आणि प्लस पाणीचा बचाव होऊन जातो. विहिरीला किंवा बोरला पाणी कमी राहिलं तर आपल्याला फायदा एक मल्चिंग टाकल्यावर चांगला फायदा राहतो आणि मिरचीला आपण बुरशी वगैरे येत नाही. मिरची डेव्हलप चांगली होते.
एकरमध्ये मिरची लावायची आणि कोणती मिरची?
आपली मिरची आहे साडेचार एकर क्षेत्र, एक हेक्टर अठ्ठ्याऐंशी आर कोदा शिवार. आणि मिरची दोन व्हरायटी आहेत, एक गौरी आहे आणि एक शार्पन आहे. असे दरवर्षी नाही, या पुढच्या वर्षी नाही, या वर्षी आहे, दुसऱ्या वर्षी आहे.
Loknayak news.